प्रॉब्लेम माझ्या मनामध्ये आहे. सरांनी मला व्यवस्थित सगळं समजून सांगितलं. समजून सांगितल्यानंतर मग त्यावर मी माझ्या मनामध्ये एक निश्चय प्राप्त केला की नाही, मला परीक्षा द्यायची, परीक्षा मी पास होण्याचा प्रयत्न करणार. त्या पद्धतीने मी परीक्षा पण दिले. परीक्षेमध्ये मला ए ग्रेड मिळाला. ए ग्रेड मिळाला, ऐंशी मार्क मिळाले. तरी मी सरांचा खूप धन्यवाद मानतो की सरांनी मला याबद्दल खूप चांगल्या प्रकारचे मार्गदर्शन दिले. त्याबद्दल सरांचा मी खूप आभारी आहे. अशा प्रकारे जे प्रशिक्षण आहे, हे प्रशिक्षण समाजामध्ये जगण्यासाठी माणसाला हे खूप आवश्यक आहे. त्यानुसारच जे प्रशिक्षण देतात सर, समाजामध्ये वागण्या आणि प्रत्येक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जाण्यासाठी जी माहिती निर्माण करून देतात, मुलामध्ये ते सांगतात की तुम्ही कॉम्प्युटर इंजिनियर करा किंवा सी ए बनवा, या बन याच्यासाठी तुम्ही जे आपल्याला जे माहिती करून देतात, हे मुलामध्ये खूप आत्मसात करि करिअरसाठी खूप महत्त्वाचे आहे.
म्हणजे करिअर गाईड वगैरे. हं, हं.
त्या पद्धतीने विद्यार्थी हे आपल्या प्रम त्याप्रमाणे आपले आत्म आत्मसात करतात, प्रशिक्षण हे आत्मसात करतात चांगल्या प्रकारचे. आणि इथून गेलेले मुलं कुणी डॉक्टर झाले, कुणी इंजिनियर झाले, त्याच्यानंतर कुणी वकील झाले, सी ए झाले. या पद्धतीने जे तुम्ही जे सर जे आपल्याला स प्रशिक्षण देतात हे खूप महत्त्वाचं आहे सर. आपल्या जीवनामध्ये नवीन घडामोड झालेले असते झाले आहे.
येस. हं, हं, हं.
त्यामुळे मी सरांचे खूप आभारी आणि धन्यवाद मानतो. त्यांनी जे मला मा माझा आणि त्यांचा जो परिचय परिचय झाला त्याबद्दल मी शतशः त्यांचे ऋणी आहे. धन्यवाद.
धन्यवाद. आभार आहे. बरं, मला एक सांगू शकता का, हा जो तुमचा तीन महिन्याचा जो प्रवास होता, तो कसा गेला आणि कसं वाटलं हो तुम्हाला?
हां. तीन महिन्याचा प्रवास असा झाला, पहिल्यांदा मी मला टायपिंग येत नव्हती, टायपिंगचा स्पीड कमी होता.
हं.
मग त्याच्यानंतर थोडा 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 दहा दिवसांनी, पंधरा दिवसांनी असा तो वाढत गेला.
हं, हं.
आत्ता मी सध्या पंचवीस ते तीसपर्यंत टायपिंगच्या स्पीडचा
टायपिंगचं स्पीड पण जाते. वॉव! एक्सलंट हां, नाईस.
स्पीड करू शकतो.
पहिल्या दिवशी किती होता बरं तुमचा स्पीड?
पहिल्या दिवशी माझा फक्त तीनचा स्पीड होता.
<chuckles> Yes, yes.
त्याच्यानंतर जसं जसं वाढत चालला, दहा गेला, बारा गेला, पंधरा गेला.
म्हणजे कॉन्फिडन्स लेव्हल वाढली तर.
कॉन्फिडन्स वाढत, लेवल वाढत गेली माझी.
बरं, हां.
त्यामुळे माझ्या जीवनामध्ये सरांनी जे वेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण मला दिलं, ते मला माझ्या जीवनामध्ये खूप त्याचा फायदा.
हं, हं. आणि आता तुम्ही अ, जिमखान्यामध्ये एक मॅनेजरचं काम करता. तिथं तुम्हाला याचा ह्या नॉलेजचा फायदा होतोय का?
हो, या नॉलेजचा फायदा मला टॅलीसाठी, जे मी आता ते टॅलीचे क्लास वगैरे लावले, ते टॅलीसाठी किंवा वर्डसाठी जे लेटर वगैरे बनवतो आपण, ॲडव्हान्स एक्सेल वगैरे ते बनवतो, त्याचा खूप फायदा होतो तिथं.
हं. हं. ॲडव्हान्स एक्सेल वगैरे. बरं, येस.
आणि इतर क्षेत्रातही त्याचा वापर केला जातो.
हं, हं.
उदाहरणार्थ आपण स्वतः वर्किंग करू शकतो, काही पण करू शकतो.
हं, हं.
या पद्धतीने आपण त्याचा उपयोग करू शकतो.
हं, हं, हं.
बरं. आता मला सांगा, समजा जर तुमचा पहिला दिवस, जसं तुम्ही आता तुमचा एक्सपिरियन्स सांगितला, म्हणजे कॉम्प्युटरचं नॉलेज तुम्हाला एक चांगल्या पद्धतीने गेन झालेलं आहे आणि तुम्ही पर्सनली आता तुम्ही तुमच्या प्रोफेशनल लाईफमध्ये त्याचा चांगल्या पद्धतीने तुम्ही वापर पण करताय.
होय.
बरं. आता जो तुमचा कॉम्प्युटरचा प्रोग्रेस, मग टायपिंग असेल, त्यानंतर तुमचं मायक्रोसॉफ्ट एक्सेल असेल, वर्ड असेल, टॅली वगैरे असेल, त्याच्यामध्ये single G S T, without G S T, multi G S T, हे जे सगळे कामं आहेत ते तुम्ही पर्सनल आता करू शकता?
हो, आता मी सगळे कामं करू शकतो.
हं.
किरकोळ कारकोळ प्रॉब्लेम आला तर मी तुम्हा सरांना पण विचारतो आणि त्याच्यामुळं त्याप्रमाणे सर मला व्यवस्थित समजून सांगतात.
येस, येस. बरं.
आणि आता जोपर्यंत ज्यावेळेस मी एक्झाम होती, एक्झामच्या वेळेस मला असं वाटत नव्हतं की मी एवढं कॉन्फिडन्सनी काम करेल, परंतु सरांनी जे प्रशिक्षण दिलं आणि मला वेळच्या वेळ त्यांनी सगळं माझ्याकडून करून घेतलं, त्याचा फायदा मला परीक्षेमध्ये अतिशय चांगला झाला.
Yes, yes. हं, हं. हं, हं. येस. बरं. आणि परीक्षेमध्ये तुम्हाला ऐंशी टक्के तुम्ही मार्क मिळवले, बरोबर ना? तर हे ए ग्रेड मिळून तुम्ही चांगल्या पद्धतीने एक छान परफॉर्मन्स दाखवलाय. पण तुम्ही हे पेपर देताना तुम्ही हे प्रॅक्टिकल ज्यावेळेस एक्झाम दिली, त्यावेळेस तुमची अ, काय मन तुमचं काय विचार करत होतं म्हणजे?
ज्यावेळेस एक्झाम दिली, ज्या एक्झामच्या आधी मनामध्ये खूप शंका होत्या, मला जमते का नाही, मला ते होईल का नाही.
हां, हां. हां.
परंतु ज्यावेळेस माझं एक तासाचा पेपर होता, एक तासाच्या पेपरमध्ये मी सगळे उदाहरणं व्यवस्थित सोडले आणि मला कॉन्फिडन्स आला की मी शंभर टक्के पास होईल. पास पास नुसतं पासच नाही तर जास्त मार्क पडतील हे मला पेपर दिल्यानंतर कॉन्फिडन्स आला.
येस. येस. म्हणजे कॉम्प्युटरची प्रॅक्टिकलची जर एक्झाम पाहिजे म्हणलं, तर फर्स्ट टाईम तुम्ही अशी एक्झाम दिली असं वाटतं का?
ही एक प्रॅक्टिकलची फर्स्ट टाईम एक्झाम दिली, कारण आधी जी एक्झाम दिली होती ती फक्त नॉर्मल दिली होती आणि ही जे टॅली वगैरे हा हे जे नवीन आले तंत्रज्ञान वगैरे हे खूप ही फर्स्ट टाईम दिलेली.
प्रॅक्टिकलची? ओके. ते ते ऑब्जेक्टिव्ह हां, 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 हां. हां, हां. येस, येस. ही फर्स्ट टाईम दिलेली आहे. म्हणजे टॅली प्राईम करताना तुम्हाला याच्यामध्ये आलेल्या जे काही प्रॉब्लेम्स असतील, ते प्रॉब्लेम तुम्ही एक चांगल्या प्रकारचं म्हणजे तुम्ही तुमचे तीन महिने चांगले परिपूर्ण दिले. त्यामुळे तुम्ही कॉन्फिडंटली चांगली प्रॅक्टिस करून तुम्ही चांगल्या तुमचा आउटपुट पण दाखवलं. म्हणजे असं वाटतं की की आम्ही जे तुम्हाला इनपुट दिलं, त्याचं इनपुट कम्प्युटरमध्ये जसं म्हणतात ना, इनपुट दिल्यानंतर आउटपुट येतं, तसं तुम्ही छानपैकी आउटपुट दिलं. तर सो thank you, त्याबद्दल तुमचा मनपूर्वक आभार आहे. विशेष करून तुम्हाला तीन महिन्याच्या प्रवासामध्ये, शुभम कम्प्युटरच्या ह्या तीन महिन्याच्या प्रवासामध्ये विशेष असं वेगळं काय वाटलं ट्रेनिंग देताना?
ट्रेनिंग देताना मला असं समजलं की आपल्याला या ट्रेनिंगमध्ये उत्तम माहिती आणि तंत्रज्ञानाचं ज्ञान हे मिळतंच, परंतु आध्यात्मिक ज्ञान आणि त्याविषयी जे ध दिलेले धडे आपल्याला ते आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच वेगळा असा एक कॉन्फिडन्स निर्माण करतील. त्या पद्धतीने मला ते खूप चांगलं वाटलं.
हं, हं. छान वाटलं. म्हणजे शनिवारी जे आपण समजा मुलांना एक पूर्ण ओव्हरऑल आठवड्यामध्ये जेवढं काही प्रॅक्टिकल झालेले आहेत, त्याला आपण रिकॉलिंग करतो किंवा रिटर्न परत त्याच्यावरती त्यांना काही प्रॉब्लेम्स असतील, त्याच्यावरती रिकॉल करून त्यांना परत त्याचं बेटर सोल्युशन देतो. आणि एक मोटिवेशनल करिअर ॲडवाइस वगैरे याच्यावरती जे लेक्चर्स अटेंड होतात, त्याबद्दल तुमचं काय ओपिनियन आहे?
कसं आहे, शे आपण प्रत्येक आठवड्यामध्ये हा जो शनिवारी जो म सगळा मिळून मिळून एक प्रशिक्षण घेतो थोडक्यात.
हं, हं, हं.
प्रत्येक म्हणजे ज्या प्रत्येक दिवशी आपण वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे टॅलीमध्ये किंवा वर्डमध्ये असे वेगवेगळे लेटर बनवतो किंवा बिल बनवतो, तर ते प्रत्येकाला कॉम्प्युटर्स हा येत नाही.
हं, हं. हं, हं.
परंतु ज्या ज्या दिवशी शनिवारी सगळ्यांना एकत्र मिळून वे प्रत्येकाकडून वेगवेगळे काम करून घेतात, जसं परचेसचं, सेलचं, जी एस टीचं, असं प्रत्येकाला त्यावेळेस समजलं जातं की बुवा हा हे याने असं करावं, तिने तसं केलं.
हं.
त्याच्यानंतर ते पूर्ण क्रिएट झालं.
हं, हं.
त्याला ते ते मोठं समाधान विद्यार्थ्यांना आणि मला पण मिळतं.
ओके. येस. बरं, आता तुम्ही याच्यामध्ये समजा प्रत्येक बिलांचं प्रिंटिंग करणं, ओके, त्यानंतर तुम्हाला या पद्धतीने शेअरिंग करणं, हे पर्सनलाइज तुम्ही स्वतः म्हणजे हार्ड कॉपी वगैरे असेल, हे स्वतः सगळं तुम्ही करू शकता. एखादा मी तुम्हाला सांगितलं मला एखादं जी एस टीचं बिल प्रिंट करून दाखवा, तर करू शकता तुम्ही हे स्वतः?
हो, ते करू शकतो आपण, सगळं करू शकतो.
येस.
अ, कारण आधी थोडासा प्रॉब्लेम येत होता, परंतु तुम्ही जे सांगितलं, सरांनी जे सांगितलं त्या पद्धतीने त्याच्यावर आपण व्यवस्थित फोकस करून त्या पद्धतीने सगळं प्रिंट वगैरे ते सगळं चेंज वगैरे करून आता तुम्ही मी सगळं करू शकतो.
हं. हं, हं. सगळं आता तुम्ही कॉन्फिडेंटली त्याच्यातून करू शकता. बरं, आता ह्या जो अनुभव आहे तुमचा, हा अनुभव आम्हाला एक चांगल्या प्रकारची ऊर्जा देतो पहा. त्या ऊर्जेतून आम्हाला असं परत वाटतं की यार आपण येणारा प्रत्येक आपल्याकडे विद्यार्थी, तो लहान असो मोठा असो, तर आपण आपले कर्तव्य आहे की त्यांना परिपूर्णता कशी देता येईल आणि ते त्यांच्या जीवनामध्ये एक चांगल्या प्रकारचं यश कसं मिळवू शकतात आणि आत्मविश्वासाने सामोरं कसं जाऊ शकतात, हा त्याच्या पाठीमागचा पर्पज. आणि तुम्ही दिलेली ही जी बूस्ट ऑफ एनर्जी आहे आमच्यासाठी परत अजून ट्रिपल बूस्ट ऑफ एनर्जी करून आम्ही पुढेही काय चांगलं काय करतो, प्रशिक्षण देतो. बरं, यामधून तुम्हाला हा ट्रेनिंगमधून सरांची ट्रेनिंग देण्याची पद्धत कशी वाटली तुम्हाला?
सरांची ट्रेनिंग देण्याची पद्धत एकदम साधी आणि सोपी पण आहे.
हं, हं.
त्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांना वे एकदा ग्रुपमध्ये बसल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्यांना व्यवस्थित समजून सांगणे, त्याच्याविषयी काय काय करायचं काय काय नाही ते व्यवस्थित सांगणे आणि नाही जमलं तर परत एकदा रिव्हिजन करून त्यांना परत तो व्यवस्थित सांगून ते पूर्ण परिपूर्ण करून घेण्याची क्षमता सरांमध्ये आहे आणि ते पूर्ण करून घेतल्यानंतरच परत
हं, हं. हं, हं. हं, हं. सरांना कधी राग आलेला पाहिला का तुम्ही?
राग हा विषय वेगळा आणि शिक्षण हा विषय वेगळा.
प्रश्न आहे का सर? बरं, कसं म्हणजे काय होतं?
कधी राग कधी राग वारं
वारंवार समजा जर प्रश्न विचारल्यानंतर असं कधी तुम्ही अनुभवलं का तीन महिन्याच्या प्रवासामध्ये?
किरकोळ कारकोळ गोष्टीवरून समजा आपण प सरांनी समजून सांगितलं आपल्याला, दोन वेळेस तीन वेळेस समजून सांगितलं, जर ते आलं जर आपल्याला आलं नाही तर थोडा एक थोडा एक रागाचा असा प्रादुर्भाव निर्माण होतो, परंतु ताबडतोब तो शिथिल होऊन जातो.
हं. बरं.
त्यामुळे काय होतं की जे विद्यार्थ्यांमध्ये आणि सरांमध्ये जे कॉन्फिडन्स येतो तो खूप महत्त्वाचा असतो आणि त्या त्याच्यामुळं तो राग मान मान राग न मानता ते आपल्याला एक दिलेलं प्रशिक्षणच असं आपण म्हणतो.
अरे वाह! छान. येस. आणि तुम्ही हे जे समजा तुम्ही बोललात, की मी जे मध्ये समजा असं अ, भगवद्गीतेचं ज्ञान देतो, बरोबर. त्यानंतर प्रत्येक प्रॅक्टिकलमधून तुम्हाला एक मोटिवेशन देतो. मध्ये तुम्हाला एक चांगला कॉन्फिडन्स लेव्हल तुमचं वाढलं पाहिजे. तुमचं कम्युनिकेशन स्किल वाढलं पाहिजे, बरोबर. तुम्ही लाईफमध्ये तुम्ही मजबुरी नाही तर मजबूतीने आत्मविश्वासाने पुढे जायला पाहिजे.
या लेक्चरवरती एक पॅरेंट्स म्हणून तुमचं काय ओपिनियन आहे? बाकी तुम्ही बऱ्याच मुलामधून तुम्ही प्रवास केला, तर याबद्दल तुमचं काय ओपिनियन आहे?
कसं हे हे जे आपलं जे माहिती तंत्रज्ञान हे भगवद्गीता, रामायण याच्यावर खूप अवलंबून आहे.
हं, हं, हं.
कसं असतं क जे नवीन नवीन शोध लागतात, हे जे मागे आप जे आपले जे पूर्वजांनी जे केलं आहे, ग्रंथ लिहिले किंवा आपल्या ज्ञानेश्वरांनी ग्रंथ किंवा असे बरेच लोक देव देवतांनी ग्रंथ लिहिले, त्या ग्रंथामध्ये बरंचसं असं माहिती तंत्रज्ञानाविषयी त्याच्यामध्ये माहिती आहे.
हं, हं. हं, हं.
माहिती असल्यामुळं ते काय होते की जे आपल्या आज जीवनामध्ये त्या अध्ययनाचा खूप महत्त्वाचा वाटा आहे.
हं, हं.
त्या अध्ययनानुसारच अध्ययनानुसारच आपण पुढं जाऊ शकतो, हे मला असं वाटतं.
येस. म्हणजे एक आध्यात्मिक बरोबर म्हणजे सायन्स आणि आध्यात्मिक दोघांचा जर प्रवास दोघांनी बरोबर एकत्र घेतलं तर आपण लाईफमध्ये कमी वेळेत कमी वेळेत वयामध्ये आपण सक्सेस होऊ शकतो पा.
Yes yes.
Yes, okay. So thank you, thank you त्याबद्दल की तुम्ही खूप छान फीडबॅक दिलेला आहे. आणि सरांसाठी काही तुम्हाला सजेशन द्यायचं असं वाटतं का?
सरांसाठी असं सजेशन आहे की ज्यांनी जे विद्यार्थी घडवले त्या विद्यार्थ्यांनी आज ते कधी ना कधी त्या सरांचा बोध घेतात किंवा कधी भेट घेतात की सर, तुमच्यामुळं आमच्या जीवनामध्ये काहीतरी कायापालट झाला, याबद्दल त्यांना सरांना मी धन्यवाद देतो की तुम्ही जे शिकवणं शि तुम्ही जे चांगलं शिकवलं हे त्यांना विद्यार्थ्यांना किंवा मलाही ते आत्मसात होऊन मी चांगल्या प्रकारचा असा योग्य मार्ग निवडला, याबद्दलही धन्यवाद.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. ओके, धन्यवाद त्याबद्दल. आणि विशेष एखादं ट्रेनिंग देताना एक तीन महिन्याच्या प्रवासामध्ये असं काही गोल्डन स्टेटमेंट आठवतंय का की तुम्हाला एक वेगळ्या प्रकारची, जे तुम्ही आता एक पॅरेंट्स आहात बरोबर, एक मॅनेजर लेवलला चांगलं तुम्ही काम करत आहात, तर याच्यातून तुम्ही बऱ्याच समजा आता दहावी बारावीची मुलं आहेत, त्या मुलामध्ये तुम्ही कधी इन्व्हॉल्व झालेला आहात बरोबर, तर ही ट्रेनिंग देताना तुम्ही ऑब्झर्व केलं असेल मी कशा पद्धतीने त्यांना मार्गदर्शन देतो, तर याबद्दल एखादा काही पॉईंट आहे की, की तुम्ही खूप सिरियसली घेतला आणि त्याच्याबद्दल तुम्हाला असं काहीतरी वाटलं?
येस. त्यामध्ये असं आहे की अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांना हे ज्यावेळेस पुढं जायचं त्यावेळेस त्यांना काही समजत नाही की आपण कोणत्या मार्गाने जावा, कोणता मार्ग आपण अवलंबावा, ते मार्ग त्यांना समजत नाही.
हं, हं. हं. हं, हं.
परंतु आपण जे आपण प्रशिक्षण घेताना दहावी बाराच्या विद्यार्थ्यांना तुम्ही जे सांगितलं का तुम्हाला तुमची कोणची आवड आहे, कोणत्या क्षेत्रात तुम्हाला जायचं आहे, ह्या क्षेत्राविषयी तुम्ही त्यांना ज्ञान हे करून दिलं, तुम्ही का त्या क्षेत्रामध्ये जा, तुम तुमचा पूर्ण कॉन्फिडन्स असला ते पूर्ण करा, इंजिनियर करा किंवा वकिली करा किंवा सी एचं करा, अशा पद्धतीने किंवा व्यवसाय करा.
हं. हं, हं. येस. हं, हं. Yes, yes, yes.
ह्या पद्धतीने तुम्ही जे प्रशिक्षण दिलं त्यांना, त्या आपल्या क्लासमध्ये असताना त्या विद्यार्थ्यासाठी जीवनामध्ये खूप चांगला असा
हं, हं.
शिक प्रशिक्षणाचा फायदा होईल, प्रभाव होणार आहे.
एक प्रभाव होणार त्याच्यामध्ये आणि त्याच्यातून त्यांना एक चांगलं दिशा मिळू शकते. बरोबर. एखादं गोल्डन स्टेटमेंट आठ आठवतंय का? एखादं वाक्य की सरांच्या तोंडातून ते कंटिन्यू तुम्ही ऐकता, की ती एक तुम्हाला एक अशी ऊर्जा देत, असं काही आठवतंय?
अ, यामध्ये असं आहे की ज्यावेळेस अ, आपण शनिवारी सगळ्या सगळ्या विद्यार्थ्या मिळून जो अ, आठवड्याचा जो प्रशिक्षण घेतलेलं, त्याच्यावर जे वेगवेगळे असे प- प्रश्न विचारून स्वतः ते क्रिएट करून ते पूर्ण केल्यानंतर जो आनंद मिळतो, तो आनंद म्हणजे गगनात मावण्यासारखा असा आनंद आहे.
हं, हं, हं. <clears throat> हं, हं. Wow! Thank you. Thank you very much. खूप सुंदर, नाईस आणि खूप छान बोललात बरं का.